दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली गावच्या श्रीदेवी सोनुर्ली माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव 6 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणार आहे. या जत्रोत्सवाची तयारी सुरू झाली असून देवस्थान समितीच्या पदाधिकारी व गावकर मंडळींनी याबाबत माहिती दिली आहे. श्रीदेवी सोनुर्ली माऊलीचा उत्सव लोटांगण जत्रोत्सव म्हणून ओळखला जातो. हे जागृत देवस्थान नवसाला पावणारं दैवत म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातून लाखो भाविक या दिवशी देवीच्या चरणी लीन होण्यासाठी सोनुर्ली येथे गर्दी करतात. श्रीदेवी सोनुर्ली माऊलीचा वार्षिक उत्सव लोटांगण जत्रोत्सव म्हणून ओळखला जातो. हे जागृत देवस्थान नवसाला पावणारं दैवत म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातून लाखो भाविक या दिवशी देवीच्या चरणी लीन होण्यासाठी सोनुर्ली इथं गर्दी करतात. अनेक भक्तगण आपल्या मनोकामना आणि नवस पूर्ण झाल्यावर श्रीदेवी मंदिरात लोटांगण घालतात. ही अनोखी भक्तीची परंपरा या जत्रोत्सवाचं मुख्य आकर्षण असते. हजारो भाविक लोटांगण घालत आपलं नवस फेडतात, ज्यामुळे त्यांच्या श्रद्धेचं आणि देवीवरील विश्वासाचं दर्शन घडतं. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा भव्य सोहळा पार पडतो. यावर्षी 6 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या जत्रोत्सवात सहभागी होऊन श्रीदेवी सोनुर्ली माऊलीचा आशीर्वाद घ्यावा असं आवाहन देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.